नमस्कार. खूप मेहनत घेऊन देखील घरात पैसे टिकून राहत नसेल तर वास्तुशास्त्रानुसार पैसे कुठे ठेवू नये याबाबतही सांगितलेल्या नियमाचे पालन करावे. वास्तुशास्त्रात घरात सुख शांती राहण्यासाठी विविध उपाय आणि नियमही सांगितलेले असतात. तसेच पैशाच्या संबंधित देखील उपाय सांगितलेले असतात. अनेक लोक बँकेशिवाय घरात पैसे ठेवतात. कधी घर खर्चासाठी तर कधी सणासुदीच्या काळात खरेदीसाठी पैसे घरात ठेवतात. पण तुम्हाला माहीत आहे का घरातील पैसे कोठे ठेवावे आणि कोठे नाही? वास्तूनुसार घरात योग्य ठिकाणी पैसे ठेवल्यास वास्तुदोष आणि आर्थिक नुकसान होण्याची शक्यता निर्माण होत नाही. तसेच पैशासंबंधित आलेल्या समस्या देखील दूर होतात. कोठे पैसे ठेवू नका. अनेक घरातील तिजोरीत पैसे ठेवतात, पण घरातील तिजोरी अंधारात असलेल्या ठिकाणी किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका, कारण अशा तिजोरीत पैसे ठेवणे अशुभ मानले जाते. घरातील तिजोरी नेहमी प्रकाशात आणि स्वच्छ ठिकाणी ठेवावे. स्नानगृह. घरातील तिजोरी स्नानगृह आणि शौचालयाजवळही ठेवू नका. असे करणे वास्तूनुसार अशुभ मानले जाते. त्यामुळे पैशासंबंधित समस्या वाढू शकतात. तसेच पैसा मोठ्या प्रमाणात खर्च होऊ शकतो. नैऋत्य दिशा. घराच्या नैऋत्य दिशेला पैसे ठेवणे टाळावे, कारण ही दिशा यमाच्या प्रभावाखाली मानली जाते, जी अशुभतेचे सूचक आहे. या दिशेला पैसा ठेवल्याने घरातील गरिबी आणि पैशाची कमतरता जाणवते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.